पूर्ण देशामध्ये कोरोना महामारीचं संकट असताना गेल्या 3 महिन्यापासून आपल्या राज्यामध्ये लॉकडाऊन सुरू आहे. लॉकडाऊनच्या काळामध्ये अनेक लोकांच्या हातातला रोजगार बुडाला. एकीकडे लोक रोजगारापासून वंचित झाले आणि दुसरीकडे मात्र या राज्यातल्या ठाकरे सरकारने 3 महिन्यामध्ये जे विजेचे बिले जनतेला पाठवले, त्या बिलाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेचं कंबरडं मोडण्याचं काम या राज्यातल्या राज्य सरकारने केलं. 3 महिन्यामध्ये लोकांना अवाच्या सव्वा बिलं आले. त्यांना 1000 रुपये यायचं, त्यांना 10-10 हजार रुपये बिलं आले. एकेका कुटुंबामध्ये 80-80 हजार, 90-90 हजार रुपयाचे बिलं आले. ठिकाणी दुःखाच्या खाईत नेण्याचं काम त्या महाराष्ट्राच्या सरकारने केलं. आणि म्हणून आज आम्ही भारतीय जनता पक्षातर्फे मागणी करत आहोत की लॉकडाऊनच्या काळातील 3 महिन्याचं बिल माफ करा. मी आपल्या माध्यमातून जनतेला आवाहन करतो की कुणी विजेचं बिल भरू नका. जोपर्यंत राज्य सरकार या विजेचं बिल माफ करणार नाही तोपर्यंत भारतीय जनता पक्ष स्वस्थ बसणार नाही.